नमस्कार, मी विहान राहुल ढाके, गोयलगंगा आंतरराष्ट्रीय विद्यालय, पिंपरी, पुणे या शाळेत मी पाचवीत शिकतोय. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाची आळंदी आयोजित षष्ठ राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये मी तृतीय गटातून भाग घेत आहे. माझा विषय आहे भगवान श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या भक्ताची लक्षणे आणि त्यासाठी भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायातील श्लोक क्रमांक अठरा व एकोणीस मी सादर करीत आहे. अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना श्रीकृष्ण हे श्लोक सांगतात. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जितः तुल्यनिंदास्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतः स्थिरमतिर् भक्तिमान मे प्रियो नरः. आपल्याला प्रिय असलेल्या भक्ताचे वर्णन भगवंत या दोन श्लोकातून करतात. शत्रू मित्र या दोघांबद्दल मनात सारखाच भाव असलेला, सुख दुःख, शीत उष्ण, मान अपमान, स्तुती निंदा अशा परस्पर विरोधी स्थितीमध्ये जिच्या मनात कोणतीही चलबिचल होत नाही, त्याचे तोल कधी ढासळत नाही व त्याच्या मनात शंकाही निर्माण होत नाही. ईश स्वरूपाचे मनन करणारा समाधानी वृत्तीचा आणि कशाविषयी आसक्ती ममत्व नसलेला भगवंत भक्त भगवंतांना आवडतो. संत तुकाराम महाराजांनी म्हटले, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. आपले सर्व संत जे आहेत त्यांचे जीवन लोभ मोह विरहित व जनकल्याणासाठीच होते. वरील द्वंद्वांचा त्यांच्यावर कोणताही परिणाम झाला नाही. विनोबांनी गीतेत हेच सुंदर अक्षर अक्षरात सांगितले आहे, समदेखे सखे वैरी तसेच मानापमानही, शीत उष्ण सुखे दुःखे करुणी सम मोकळा, निंदा स्तुती न घे मौनी मिळते गोड मानितो, स्थिर बुद्धी निराधार भक्त तो आवडे मज. आपण पाहतो की वृक्ष जे आहे ते त्याला तो तोडायला येणाऱ्याला आणि पाणी घालणाऱ्याला दोघांना सारखी सावली देतो. तो भेदभाव करत नाही की हा माझा मित्र आहे आणि हा शत्रू. तसंच चंद्राचे चांदणे जे आहेत ते सुद्धा सज्जन व दुर्जन या दोघांनाही सुद्धा सारखाच आनंद देतात. अनुकूल किंवा प्रतिकूल परिस्थितीत स्थिर राहणारा म्हणजे स्थितप्रज्ञ भक्त भगवंतांना आवडतो. मी आणि माझे चिकटून राहिल्याने समस्या निर्माण होते. या उलट हे विश्वचे माझे घर अशी वृत्ती ठेवून परमेश्वर भक्तीत रममाण होऊन आपली कामे प्रामाणिकपणे करणारा भक्त स्तुती, निंदा व मान अपमान या पलीकडे गेलेला असतो. या बाह्य घटकांचा त्यावर कोणताही परिणाम होत नाही. उलट वाईटातून चांगलं शोधण्याची त्याला सवय लागते. अपमान केल्याने त्याला राग येत नाही. उलट अपमान करणाऱ्याला तो नमस्कार करून म्हणतो, धन्यवाद, तुमच्यामुळे मला सुधारण्याची संधी मिळाली. अशा वर्तनाने समोरचा माणूस खज खजील झाल्याशिवाय राहील का? मित्र हो, आयुष्यात आपल्याला सगळ्याच गोष्टी हव्या तशा अनुकूल मिळत नाही. उलट प्रतिकूल परिस्थितीत आपली चांगली जडणघडण होत असते. या श्लोकाला या श्लोकातून फक्त भगवंताने अर्जुनाला नाही तर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी श्रीकृष्णाने हे श्लोक सांगितले. धन्यवाद.